पाहिजे. म्हणून मुलांनो, माझे हात विनंती आहे विद्यार्थ्यांनो, टाळ्या वाजवून ठराव मंजूर. आजपासून प्रचंड अभ्यास करणार. अभ्यासाला पर्याय नाही. IAS व्हा, IPS व्हा, स्पर्धेचं युग आहे. आमचा तो शेख अन्सार नावाचा आमच्या मराठवाड्यातला सगळ्या मागास शिक्षणात सगळ्यात जालना जिल्हा आहे. या जालना जिल्ह्यातला शेख अन्सार नावाचा रिक्षा ड्रायव्हरचा पोरगा पहिल्याच फटक्यात कलेक्टर झाला. आमच्या संभाजीनगर ते पुणे रोडवर एक सुपा नावाचं गाव आहे. या सुपा नावाच्या गावात एक नाचणारी महिला आहे, नाव सांगतो राजश्री काळे. या नाचणाऱ्या बाईचं पोरग कलेक्टर झालं. अभ्यास एका अभ्यास अभ्यास म्हणजे अभ्यास. आमची मराठ्याची एक पोरगी शेतकऱ्याची, ती सध्या केरळला कलेक्टर आहे, प्रांजल पाटील. सर्च करा माझं भाषण झाल्यानंतर. केरळला कलेक्टर आहे. नीट आहे का? प्रांजल पाटीलला दोन्ही डोळे नाही, दोन्ही डोळे आंधळी पोरगी. ब्रेल लिपी म्हणजे असं बोटानं वाचावं लागतं. ब्रेल लिपीचा वापर करून कलेक्टर झाले. टाळ्या वाजल्या पाहिजे जोरदार. आम्ही लाज वाटली पाहिजे आम्हाला, आम्ही वाचित नाही. आणि अधिकारी झालं सगळं फुकट आहे. बंगला फुकट, गाडी फुकट, ऑफिस फुकट, ड्रायव्हर फुकट, चनादाना फुकट, स्वतःची बायको लेकरू सोडलं तर टोटल फुकट. आणि पोरगी असेल तर नवरा लेकरू सोडला तर टोटल फुकट. तुमच्या गावात किती कलेक्टर आहेत बोला ना. का नाही? बाबासाहेब तरतूद केली काय? वडवळ गावात कोणीच कलेक्टर व्हायचं नाही हो. आजच्या व्याख्यानाचा परिणाम झाला पाहिजे. 10-5 वर्षात तिथे एक तरी कलेक्टर झाला पाहिजे आणि त्याच्या सत्काराला पुन्हा मलाच बोलिलं पाहिजे. प्रचंड अभ्यास आणि मार्क कमी आहेत. ओके, हजारो क्षेत्र आहे, मार्क कमी आहेत ना, गुण कमी आहेत ना, कला गुण दाखवा. आता ही शीतल टाळ्या होता, किती सुंदर काढलंय नाही. आता आज फुकट काढला असेल तिला. कुठे गेली शीतल? आज आता गावचा मामला आहे म्हणून. पण ह्याची फीस किती असते सांग बेटा? कमीत कमी 5. म्हणजे तुला भाव माहित नाही, लय भाव आहे. आपण शेतकऱ्याचे लेकर भावच माहित नाही आम्हाला. आता ही डॉक्युमेंटरी केली, कुणी केली? दळवे सर ना. कुठे गेले? डॉक्युमेंटरी किती पैसे लागते विचारा त्यांना, त्यांनी फुकट केली असेल. कुठं मार्क लागते डॉक्युमेंटरी करायला? विचारलं की मित्र किती मार्क पडले म्हणून. गायक व्हायला मार्क लागते का? झिंग झिंग झिंगा. आज अतुल लता मंगेशकरचा मार्क बघितला का तुम्ही? वादक व्हायला मार्क लागतात का? लेखक व्हायला मार्क. माझी आई इथं बसली, वाशीच्या देशमुखाची पोरगी, शिकवेलच नाही.
घरात ब्राह्मणाच्या पोरी शिकल्या, तिला राग आला, मला का नाही? आणि देशमुख बसली घरात. बापाच्या कुठतरी किराणा दुकान होतं, बाप गावाला गेला, किराणा दुकानावर डब्यावर नाव वाचून लिहायला शिकली. आणि माझे पुस्तक प्रकाशित झाल्या म्हणजे आई म्हणली तू लेखक होऊ शकतो, माझं लेकरू लेखक आहे. म्हणलं लेखक काय, कोणी लिहिलं की लेखक? म्हणजे मी लिहू शकतो ना, लिह. माझ्या आईनं वयाच्या 64व्या वर्षी 96 पानाचं पुस्तक लिहिलं, नारी तू गोंधळू नकोस. आणि माझ्या आईला 10 पुरस्कार मिळाले त्या पुस्तकाला, 10. मराठीत एक पोरगी एक दिवस शाळेत नाही गेली, लेखक होऊ शकतो. आम्ही का होत नाहीत माझा प्रश्न आहे. चित्रकार व्हा, एक एक पेंटिंग लाखो रुपये लिखतो, करोडो रुपये. क्रीडा क्षेत्र, नीरज चोप्रा आमचा मराठाच बांधव, हरियाणात राहतो, भाला फेकला एका रात्रीत सुपर हिरो, करोडो रुपयाचं बक्षीस आणि मोठा IPS अधिकारी नोकरी मिळाली. हजारो क्षेत्र आहेत, ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही जाऊ शकता तिथं तुम्हाला अभिनेते व्हा, पिक्चर मध्ये जा, पिक्चर मध्ये स्मार्ट लोक तर लागतं. तुम्हाला कोणी सांगितलं? मी ब्लॅक ब्युटी, मी 2 पिक्चर मध्ये काम केलं. लेख वाचता व्हा, मला काय बोलिलं? कोण सांगावया गेले देशे देशी झाले वाऱ्या हाती मातो. मला का बोलिलं? कारण मी वक्ता आहे. मग वक्ता झाल्यावर मान सन्मान सत्कार पुरस्कार. आज मोठ्या मोठ्या लोकांच्या मध्यभागी मला बसवलं, पहिला सत्कार माझा झाला. मला टीव्हीत बघत असताना टीव्हीत कोण दिसतं? जे रोज टीव्ही पुढे बसतात ते कधीच टीव्ही दिसत नसतात. जे दलिंद्रे रोज टीव्ही पुढे बसतात ते कधीच टीव्ही दिसत नसतात. हो ना मग? हो वक्ता, मान सन्मान पुरस्कार. मला पुरस्कार कुठं? थायलंडला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय पुरस्कार थायलंड, मराठा भूषण पुरस्कार अलिबाग. आणि मी कुठं बायोडाटा देत नाही तरी पुरस्कार. परत भाषण फुकट का? नॅट पैसे फुकट आलो काय तुम्हाला वाटलं? अजिबात नाही. हो ना मग मार्क कमीत एखाद्या क्षेत्रात झोकून द्या, एखादा कलागुण संपादन करा, अशा प्रकारची विनंती करतो. कीर्तनकार आहे मी, कीर्तनकार व्हा, ठल विठ्ठल 25,000 घेऊन भारी. आणि अजून एक विनंती, अभ्यास करा. ब्रह्मदेवाचा बापही तुम्हाला नापास करू शकत नाही, आणि नापास झाला तर बिनलाज व्हा.